आज बुद्धभूमी मावसाळा इथून निघालेल्या धम्मसहलीतील सर्व उपासक या ठिकाणी भगवंताची 80 फुटाची बुद्धाची मूर्ती बघण्यासाठी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण बघत आहोत, या ठिकाणी खूप आज गर्दी आहे. भव्य दिव्य ही भगवंताची तथागतांची मूर्ती आपण बघत आहोत. सर्व उपासक आता या ठिकाणी पोहोचलेले आहेत, आपण बघत आहोत. प्रिय सज्जनांनो, माझ्या पाठीमागे बघत आहात ही भगवंताची भव्य दिव्य ही मूर्ती 80 फुटाची बुद्धाची मूर्ती आहे आणि या मूर्तीला भेट देण्यासाठी, वंदन करण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत, आपण बघत आहोत. आपण सुद्धा अवश्य बुद्धगयेच्या धार्मिक धम्मसहलीमध्ये सहभाग घेऊन धार्मिक ठिकाणांना आपण सर्वांनी भेट द्यावं. माझ्या पाठीमागे बघत आहात आपण, 80 फुटाची ही भगवंताची तथागतांची मूर्ती आहे. अतिशय भव्य दिव्य ही मूर्ती आणि या मूर्तीला वंदन करण्यासाठी, अभिवादन करण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत, आपण बघत आहोत. अतिशय सुंदर ही भगवंताची मूर्ती आहे. प्रिय सज्जनांनो, अवश्य आपण एकदा मात्र भगवंताच्या मूर्तीला भेट देण्यासाठी आपण एकदा अवश्य बुद्धगयेला यावं. आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक आपण बघत आहोत या ठिकाणी. सुखी व्हा, सुखी व्हा. भगवंताची तथागतांची मूर्ती आपण बघत आहात. माझ्या पाठीमागे अतिशय भव्य दिव्य ही तथागतांची भव्य मूर्ती आपण सर्वांनी या धम्मसहलीतील उपासक आपण बघत आहोत. बघा, सर्व आता या आतमध्ये पोहोचलेले आहेत. जय भीम, जय भीम, जय भीम. 80 फुटाची बुद्धाची मूर्ती बघण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत, आपण बघत आहात या ठिकाणी. सुखी वास. बुद्धभूमी मावसाळ्यावरून निघालेल्या सर्व धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी आता 80 फुटाची बुद्धाची मूर्ती बघण्यासाठी पोहोचलेले आहेत, आपण बघत आहोत.
चलो, चलो, साइड में, साइड में चलो.
फोटो खिंचाएंगे, फोटो खड़ा का 100 रुपये फोटो, छोटी 100, बड़ी 200. फोटो खिंचाएंगे.
आज खरं तर या ठिकाणी खूप गर्दी आहे या ठिकाणी.
100, बड़ी वाली 200.
हा, रेडी.
यस. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपण बघत आहोत या भगवंताची मूर्ती, एक 80 फुटाची भगवंताची मूर्ती आहे, आपण बघत आहोत. तर आपण सुद्धा अवश्य बुद्धगयेच्या धार्मिक ठिकाणांना भेट द्या. आयुष्यामध्ये एक वेळ का होईना आपण बुद्धगयेला आपण भेट दिली पाहिजे, प्रत्येक स्थळांना भेट दिली पाहिजे. बघा या ठिकाणी किती मोठ्या प्रमाणावरती उपासक या ठिकाणी येत असतात. आपण सर्वांनी अवश्य एक वेळ आयुष्यामध्ये का एक वेळ का होईना आपण बुद्धगयेच्या धार्मिक धम्मसहलीमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हायचं आहे. आपण बघत आहोत माझ्या पाठीमागे खूप गर्दी आहे, संध्याकाळची वेळ आहे, भरपूर मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी उपासक येत आहेत. आपण ही भगवंताची 180 फुटाची बुद्धाची मूर्ती बघण्यासाठी आपण या ठिकाणी आपण सर्वांनी यावं. आपण बघत आहात ही 80 फुटाची बुद्धाची मूर्ती.
बघा ना, सुंदर आहे ना? खूप मस्त आहे.
अशा पद्धतीने ही भगवंताची मूर्ती आपण बघत आहोत. 80 फुटाची बुद्धाची मूर्ती आहे, 80 फुटाची बुद्धाची मूर्ती.